घाट कोयनेश्वर मंदिर येथे लोकसेवा महाराष्ट्र राज्याचे प्रमुख आदरणीय श्री अक्षयजी सुर्वे साहेब व त्यांचे सहकारी माननीय अमोलदादा जाधव, ग्रामपंचायत सदस्य व त्यांचे लोकसेवाचे सर्व पदाधिकारी यांच्या वतीनं आज माझा वाढदिवस या ठिकाणी वृक्षारोपण करून साजरा करण्यात आला. त्याबद्दल मी अक्षयदादा व सर्व टीमचं मनपूर्वक आभार मानतो, कारण अक्षयदादांचं आम्ही काम बघतोय. गेली 5 वर्ष झालं त्यांनी 1 लाख वृक्षारोपण करायचं ध्येय या ठिकाणी ध्येय केलं. मग त्या ध्येयामध्ये आज खरं तर मला अक्षयदादांनी सांगितलं 14,000 1430 या ठिकाणी वृक्षारोपण झाडे करण्यात आली. त्यांच्या या कार्यास आम्ही माननीय डॉक्टर अतुल भोसले बाबा यांच्या वतीने व भारतीय जनता पार्टी कराड दक्षिण यांच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि माझा छोट्याशा या कार्यकर्त्याचा अक्षयदादांनी वृक्षारोपण करून वाढदिवस साजरा केला, त्याबद्दल मी मनपूर्वक त्यांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्ते. आज तारीख 29 ऑगस्ट 2024. आज आमचे मित्र सन्माननीय पंकज भाऊ, भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे सोशल मीडिया विभागाचे उपाध्यक्ष आहेत. त्यांचा वाढदिवस 2 दिवसापूर्वी झाला. ते व्यस्त कार्यक्रमामुळे आम्हाला भेटू शकले नाहीत, परंतु आज त्यांच्या शुभ हस्ते लोकसेवा कराड महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं वृक्षारोपणाचा कार्यक्रम आम्ही राबवत आहोत. पंकज भाऊंना विनंती करतो की त्यांनी वृक्षारोपण करावं. सोशल मीडियाच्या माध्यमातून सामाजिक प्रबोधन करण्यासाठी पंकज भाऊंचं मोठं योगदान आहे. त्याच पद्धतीनं वेगवेगळ्या सामाजिक संस्था आहेत, त्या संस्थेच्या वतीनं सुद्धा लोकांच्यापर्यंत सामाजिक उपक्रम पोचावे, शासनाच्या योजना पोचाव्यात, त्यासाठी पंकज भाऊ सातत्यानं प्रयत्न करत असतात. त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज आपण वृक्षारोपणाचा कार्यक्रम या ठिकाणी राबवत आहोत. लोकसेवा कराड महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं 1 लाख वृक्षारोपण आणि वृक्ष संवर्धन संकल्प करण्यात आला आहे. त्याच पद्धतीनं लोकसेवा दररोज किमान एक सामाजिक उपक्रम, हा उपक्रम सुद्धा लोकसेवेच्या वतीनं राबवला जातो. या दोन्ही उपक्रमाच्या पूर्तीसाठी आम्ही सातत्यानं वृक्षारोपण करत असतो, वृक्ष संवर्धनासाठी सातत्यानं प्रयत्न करीत आहे. आज पंकज भाऊंच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज वृक्षारोपण या ठिकाणी संपन्न झालं. पंकज भाऊ आणि त्यांचे सर्व मित्रमंडळी या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. त्याबद्दल लोकसेवा कराड महाराष्ट्र राज्य लोकसेवेचे अध्यक्ष पैलवान अक्षय सुर्वे यांच्या वतीनं त्यांचे शतशः आभार. धन्यवाद.